नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
तुमचा जो काही केविलवाणे सातत्याने विचारला जाणारा जो काही प्रश्न होता की परतीचा मान्सून महाराष्ट्रातून कायमचा कधी जाईल, त्याही प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेलो आहे. 29 सप्टेंबरपासून आपण जे काही उघाड सांगितले आहे 2-4 दिवसासाठी, काही जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार ती वेगवेगळी आहे, या संदर्भातही बोलणार आहोत. पण आजच्या या एका लाईव्हमध्ये आपण 3 महत्त्वाचे मुद्दे घेणार आहोत. थंडी कधी येणार आहे, त्यानंतर जो काही आपण ह्या 2-4 दिवसात तुमच्या त्या प्रश्नाचा रिपोर्ट काढलेला होता हवामानासंदर्भात, तो रिपोर्ट आता चांगला आलेला आहे, पॉझिटिव्ह आलेला आहे. फक्त परतीचा मान्सून जाण्या अगोदर त्याचा एक झटका मात्र ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राहिलेला आहे. तो झटका तो मारूनच जाईल, पण तो कायमचा परतीचा मान्सून जाणार आहे. ही गुड न्यूज देखील घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, लाईव्हमध्ये आपला हा जो काही 7:30चा लाईव्ह असतो, ह्या लाईव्हमध्ये महत्त्वाचे मुद्दे आपण घेत असतो, शेतकऱ्यांच्या कामाचं नियोजन देखील लागत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस मी जेवढे जेवढे अंदाज दिले तो शब्द मी मात्र बदललेला नाही. 2025 मध्ये आपण ज्या काही रिपोर्ट्स बाबतीत सांगत आलेलो त्या खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेल्या आहे. त्यामुळे तुमचं सुद्धा एक काम आहे की ह्या माहितीची आता उद्या नाही तर परवा कॉपी नक्की होणार आहे. ती कॉपी होण्या अगोदर तुम्ही आपल्या याच पेजला फॉलो नक्की करून ठेवत जा, जेणेकरून लाखो करोडचा जो काही समुदाय आहे त्यांना व्यवस्थित माहिती आणि सगळ्यात अगोदर माहिती आपल्याला चॅनलवरती मिळेल. त्यामुळे फॉलो करायला नक्की विसरू जाऊ नका. आता उद्याच्या 29 सप्टेंबरच्या सोयाबीनचं नियोजन कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना करायचे हे देखील आता सुरुवात करूयात. तर बघा, आता उद्याच्या 29 तारखेपासून सोयाबीन काढण्याला संधी मिळते आहे. जसं की आपण काल सांगितलंय की 27 तारखेसारखा 28 तारखेला जोर नाही, तसं मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं वातावरण बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. पण आता उद्याच्या 29 तारखेबाबत आपण 2-4 दिवसापूर्वी पण सगळी डिटेल माहिती दिलेली आहे, ती सुद्धा आपण आज परत एकदा शेतकऱ्यांचे कामं मार्गी लागावेत ह्या हिशोबाने ती 29 तारखेचा अंदाज कसा राहील ते देखील पाहून घेऊयात.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
मित्रांनो, उद्या फक्त सकाळच्या पाळी काही काही भागांना बुरबुर वगैरे राहील, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, मात्र मोठं वातावरण नाहीये, त्यामुळे घाबरले जाऊ नका. बिंदास मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सोयाबीन सोंगणीचं काम करा. 80% उघाड ही चांगली आहे, पण 20% भागामध्ये ही उघाड बारीक सारीक बुरबुर दिवस मावता वगैरे येत असते, हे तुम्हालाही माहिती आहे, दिवस पावसाळ्याचे आहेत. आणि उद्याची जी काही उघाड आहे लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे. आता म्हणू नका आमचा तालुका सुटला, सर्व म्हणतोय. नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे. मराठवाड्यामधल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना चांगली उघाड मिळते. तुम्ही सोयाबीन काढा, त्याचं खळं करू शकता चालूमध्ये, किंवा ज्यांच्या सोयाबीन वाचल्यात अशा शेतकऱ्यांना हा सल्ला आहे, ज्यांच्या गेल्यात त्यांना सल्ले देऊन उपयोग तर नाहीच, पण ही संधी आहे. सोलापूरकरांना उद्या संधी आहे, त्यात अहिल्यानगरला पण संधी आहे, छत्रपती संभाजीनगरला संधी आहे, धुळ्याला सुद्धा संधी आहे, जळगाव जिल्ह्याला संधी आहे, नाशिकला सुद्धा संधी आहे. फक्त सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये सोलापूरच्या तुरळक भागामध्ये बोलण्याकडे लक्ष असू द्या. सोलापूरच्या तुरळक भागामध्ये थोड्या आठळक माठळक शितोडे पडू शकतात, काहीतरी ठिकाणी एखादी फळी निघू शकते, अशी परिस्थिती आहे. सेम परिस्थिती लातूर आणि मराठवाड्यामध्ये 10 ते 5 गावांना, मी पहिल्या दिवशी पण तेच बोलले, आता बोलले, हे गावांना होत असतो. त्यामुळे तो शेतकरी म्हणजे तुम्ही सांगितलं आमच्याकडे पाऊस नाही आणि पाऊस तर पडलाय, पण तू बाकीच्या ठिकाणी पण बघ 90% भागांना तो थेंबही नाही पडला. ठीक आहे, तर अशी ही उघाड आहे. म्हणून 10% भागासाठी 90% लोकांनी कामं बंद करू नये ही माझी विनंती आहे. तर चंद्रपूरला देखील उघाड आहे, पण दिवस मावळता थोडा पाऊस येऊ शकतो, तो 10-25 गावांना असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही उघाड असणार आहे, एकही जिल्हा नाही. ही 29 सप्टेंबरची चांगली उघाड मिळते. जशी उघाड आपल्याला 25ला आणि 24 सप्टेंबरला मिळाली होती ना, तशीच उघाड आहे. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वेळेस पूर्व मराठवाड्यातले जिल्हे उघाड मिळाली नव्हती, नांदेडला, यवतमाळला मिळाली नव्हती, ती आता त्याही जिल्ह्याला मिळणार आहे. संपूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र एकंदरीत चांगला उघाड तिथे मिळणार आहे. 30 तारखेचा अंदाज देखील तसाच आहे. 30 तारखेला देखील चांगली उघड आहे. ज्या सोलापूरला आपण 29ला थोडेफार शितोडे सांगतो, ते शितोडे 30 तारखेला म्हणजे 30 सप्टेंबरलाही नाहीये. तर तुम्ही 2 दिवसामध्ये भरपूर कामे करू शकता बरेचसे शेतकरी, त्यामुळे ह्या संधीचं सोनं करा. मी थंडीबाबत आणि मान्सून, परतीचा मान्सून जाणार आहे याबाबत देखील चांगलं डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त अजूनही शेतकरी वर्गाला येऊ द्या, काही काळजी करू नका. तर 30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राला चांगली उघड आहे. फक्त अकोल्याला काही 10-5 गावांना, 20-25 गावांना तो पाऊस होऊ शकतो, कारण की तिथे थोडंसं टेम्परेचर वाढणार आहे, तिथे पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणाचा. त्यामुळे अकोलाकरांना विनंती आहे की थोडंसं तयारीत राहा. दुपारी 2 ते 3 वाजल्याच्या नंतर तुमच्याकडे ढगांच्या फळ्या असतील, त्या सगळ्या तालुक्यात नाहीये, फक्त थोड्याशा तालुक्यामध्ये, अमरावतीमध्ये आणि तुमच्या भागामध्ये आहे. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र 30 तारखेला देखील मोकळा आहे. त्यामुळे बघा 29 ही संपूर्ण महाराष्ट्राला मोकळे आहे, किरकोळ सरी वगैरे येतील आणि 30 तारखेला देखील तो मोकळा आहे, 29 आणि 30ला. 1 ऑक्टोबर जाणून घ्या. 1 ऑक्टोबरला काय होणार आहे, थोडीशी गरमी वाढणार आहे बघा. गोंदियामध्ये, चंद्रपूरमध्ये, धुळ्यामध्ये, जळगावमध्ये, काही मोजक्या भागामध्ये. तिथे फक्त 40% भागांना धुळ्याच्या उत्तरेकडील साईडला किंवा किंवा पूर्वेकडील साईडला तिथे येऊ शकतो. पण इकडे मराठवाडा घाबरायचं काम नाही, पश्चिम महाराष्ट्र घाबरायचं काम नाही, विदर्भही घाबरायचं काम नाही. मग धुळ्यानंतर पुन्हा कोणाला येऊ शकतात का 1 ऑक्टोबरला? तर गोंदिया वगैरे चंद्रपूरच्या काही तुरळक भागांमध्ये रात्रीच्या वेळेला ही परिस्थिती येईल. दिवसा काही कामं करण्यासाठी अडथळे नाहीत. 2 ऑक्टोबरला संधी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोजका पाऊस येईल, दिवस मावळता का छत्रपतीला होईल, छत्रपती संभाजीनगरला होईल, जालन्याला होईल, लातूरला होईल. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. मी तुमच्या कमेंट पण घेतोय, काळजी करू नका. नागपूरला संधी गमावतोय, 2 तारखेला दुपारनंतर तुमच्या भागात पाऊस सुरू होईल. आणि मित्रांनो 3 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भात भाग बदलत पद्धतीनं विदर्भ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर वगैरे भागामध्ये, इकडे अहिल्यानगर वगैरे भागांमध्ये 3 तारखेच्या नंतर पाऊस हा सुरू होतोय. मराठवाड्याला त्याचा जास्त धाक नाहीये, पण तुम्हाला मी पहिलेही सांगितले 29 पासून की 2 तारखेपर्यंत 4 दिवसाची चांगली संधी मिळते. ह्या संधीचं सोनं करा. लगेचच आपण मान्सून कायमचा कधी जाईल ही तारीख डिक्लेअर करूयात. बरेचसे शेतकरी आलेत तर पहिले त्या बघूयात, मग तुमच्या कमेंटकडे वळूयात. ठीक आहे.
तर मान्सून हा 10 ऑक्टोबरची तारीख एक महिना अगोदर दिलेली होती, अखेर 3 दिवसाच्या रिपोर्टमध्ये तीच निघलेली आहे. 10 ते 11 ऑक्टोबर पासून परतीचा मान्सून महाराष्ट्राच्या सर्व जिल्हे सोडून जातोय. त्यामध्ये विदर्भामध्ये थंडीची लेवल देखील वाढणार आहे 11 किंवा 12 तारखेला. परतीचा मान्सून जातोय, सगळा मान्सून गेला नाहीये, पण लक्षपूर्वक ऐका. परतीचा मान्सून जो काही धुमाकूळ घालायचा, अतिवृष्टी करायचा, जे काही ओल्या दुष्काळाचे त्यांनी थैमान घातले, ठीक आहे, आता बर्बाद करून ते गेलाय, पण जातो देखील आहे. ती तारीख 10 ते 11 ऑक्टोबर आहे. 1-2 दिवसाचा फरक पडेल, पण शब्दामध्ये फरक पडणार नाही, अंदाजामध्ये फरक पडणार नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आता ह्याच गोष्टीची कॉपी उद्या बघा सगळेजण करतील. ठीक आहे, 3 दिवसापूर्वी उघाड सांगितली होती, त्यांचे मेसेज आज आले. असं तुम्हाला त्यामुळे विनंती करतोय, सगळ्यांनी फॉलो करून ठेवा. अगोदर ह्या व्यासपीठावरती अंदाज येईल. आणि आपलं ऑफिस आहे ते पण ऑफिस तुम्हाला मी दाखवतो एकदा आणि तुमच्या कमेंट्स घेतोय. तर बघा अशा पद्धतीनं परिस्थिती आहे. 10 ऑक्टोबरच्या नंतर मान्सून कायमचा जातोय. त्यानंतर दिवाळीमध्ये जो काही पाऊस सांगितलेला आहे तो WD मुळे म्हणजे गारव्याच्यामुळे काही वातावरण खवल्या खवल्याचं आभाळ बनणं हे दिवाळीचं वावधन येतच असतं. ठीक आहे, तुम्हालाही माहिती आहे या गोष्टी. त्यामुळे त्या पावसाकडे पेक्षा हा पाऊस बेकार होता, हा गेलेला बरा होता, पण तो एक झटका मारून जाणार आहे. ती तारीख आहे 4-5 ऑक्टोबर पासून ते 8 ऑक्टोबर पर्यंत परत विजांच्या कडकडाटामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस येणार आहे. त्यामुळे एवढा पाऊस सहन करा आणि ही 4 दिवसाच्या उघडीमध्ये जे काही तुम्हाला सोनं करता येईल ते करून घ्या. ठीक आहे, आता वळतोय तुमच्या कमेंटकडे आणि एकदा तुम्हाला माझा ऑफिस पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कुंभेफळ संभाजीनगर पूर्व मोठा पाऊस पडत नाही, या भागामध्ये मोठा पाऊस कधी होईल? हरिभाऊ गोजे सर, हे मला चुकीचं वाटतंय, किती गाव सोडे सांगा. आणि विशेष असा आहे, आता फक्त पाऊस पुढच्या आठवड्यापुरताच मर्यादित राहिलेला आहे, तो नंतर जाणार सुद्धा आहे. नंदुरबारला अनिल माळे सर खूप पाऊस झालाय, मला तिथले पण व्हिडिओ आलेत. पुढचाही टप्पा तुमच्याच भागामध्ये आहे, कदाचित ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचे गाव तो नक्की घेणार आहे. सांगलीला आता उद्यापासून उघाड मिळते, थोडी बारीक सारीक सटकरे काही ठिकाणी येऊ शकतात 10-5 गावामध्ये, उद्यापासून उघाड आहे. वाशिमला सुद्धा उद्यापासून उघाड आहे. जय जिजाऊ जय शिवराय लोटे सर. त्यानंतर वैजापूर कन्नडला सुद्धा उद्यापासून उघाड आहे. डायरेक्ट आता तुम्हाला 3 तारखेपासून पुढे पाऊस येईल. आणि हे पहा, पाऊस हा 100% उघडलेला नाहीये, 90% उघडलेला, म्हणजे 100% धरून चला. याच्यामध्ये काय होणार आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये 4-2 4-2 गावाला आभाळाच्या फळ्या निघाल्यामुळे पडणार आहे. म्हणजे इतकं चांगले उघड आहे की जी तो उघाड आपल्याला 24-25 ला मिळाली होती तशी उघाड आहे. फक्त त्यावेळेस नांदेड वगैरे पट्टे नव्हते, लातूर वगैरे काही भाग नव्हते, ते मात्र ह्यावेळेस घेईल. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र उघडीमध्ये आहे. गंगापूरला देखील उद्यापासून उघाड आहे. नक्कीच अजित बोरसे सर धन्यवाद.
आणि एक विनंती करतोय, महाराष्ट्रामध्ये जवळपास खूप ठिकाणी माझे कार्यक्रम ठेवलेत जिथे मला सत्कार समारंभ ठेवलाय. मित्रांनो, मी सगळ्या लोकेशनला येऊ शकत नाही, परिस्थिती तुम्ही पाहताय एवढी चांगली नाहीये. बऱ्याचशा ठिकाणी जाणं म्हणजे एखाद्या बुलढाण्याला जायचं म्हणलं 2-3 हजाराचं डिझेल लागते, जळगावला यायचं म्हणलं की 3-4 हजार डिझेल लागते. त्यामुळे इतक्या भागामध्ये मी माझ्या पदरच्या खर्चाने येऊ शकत नाही. माझी फी वगैरे काहीही नाहीये, तुम्हाला मी आवर्जून सांगतोय. मी तुमच्यासाठी फक्त डिझेलवरती येऊ शकतो, पण मला असं तिथे येण्यासाठी मला खूप महागात पडतं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, घरचं देखील शेतातलं आता उद्या मला पण दुसरीकडे राहिलेलं सोयाबीन देखील काढायचे, त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही. कन्नडला उद्यापासून उघडीप आहे. चला कमेंट करा नक्कीच. पण उद्यापासून कृष्णा सर उघडीप मिळते. लातूरला देखील, नांदेड पट्ट्यातही उद्यापासून 4 दिवस चांगली उघड मिळते. कदाचित नांदेडला ह्यावेळेस बरी उघड मिळू शकते, 4 ते 5 दिवसापर्यंत जाऊ शकते, पण 3 ते 4 दिवस चांगली उघड आहे. सुलोडला खूप पाऊस झाला आहे, उद्यापासून उघडीप आहे. जिथे अतिवृष्टी सांगितली तिथे अतिवृष्टी झालेली आहे आणि कधी उघाड असते हे देखील आपल्या माध्यमातून सांगितले जाते, काळजी करत जाऊ नका. नक्कीच वैजापूरला देखील भरपूर पाऊस झालाय, आता उघडीप आहे. उद्यापासून 3-4 दिवस उघडीप राहील, परत 2-3 तारखेला वातावरण सक्रिय होणार आहे. आपल्या भागातून कधी जाणार धेरे सर? आपल्या भागात 4 दिवस गॅप मिळतोय उद्यापासून आणि परत 3-4 तारखेपासून पुन्हा येतोय. पण कायमचा जर विषय असेल ना तो 10 ऑक्टोबरच्या पुढे मान्सून महाराष्ट्रातून कायमचा निघून जातोय. परत तिथून पुढे जे काही WDचे MGOचे पाऊस येत असतात ते पाऊस दिवाळीमध्ये आहेत, पण जी काही थंडी अपेक्षित आहे आणि थंडी आल्यास जास्त काही पाऊस पडत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे जी काही घाबरगुंडी आहे फक्त आता एक आठवडा राहिली आहे. ऑक्टोबरचा पहिला आठवडाच थोडा किचकट आहे, नंतर पाऊस निघून चाललाय 10 ऑक्टोबर पासून पुढे. आणि ह्या माहितीची नक्की उद्या कॉपी होणार आहे, तुम्ही लिहून घ्या. त्यामुळे आपल्या ह्या पेजला फॉलो करून ठेवा. ह्या 7:30चा जो काही आपला लाईव्ह असतो दररोज हा खूप महत्त्वपूर्ण असतो. नक्कीच पुन्हा काय प्रश्न तुमचे करत राहा, प्रश्न आपल्या भागाबद्दल तालुक्याबद्दल जाणून घ्या. कदाचित उद्या मला लाईव्ह येणं शक्य नाही तरी मी येण्याचा प्रयत्न करेन. भोकरदन तालुक्यामध्ये उद्यापासून वातावरण हे मोकळं होते, गॅप मिळतोय चांगला त्या 4 दिवसाचा तुमच्या भागामध्ये. आणि एक विनंती सगळ्यांना आहे, तुम्ही आता सोयाबीन काढणार, पाऊस 100% येणार नाही या भ्रमात राहताल तर 10-5 गावांना तो होणार आहे तुरळक ठिकाणी, जसं येत असतात ते बारीक सारीक शितुडे, कारण की एकदमच 100% लाईट गेल्यासारखं बंद होत नाहीये. त्यामुळे फक्त तुमचं नियोजन ठेवा, संध्याकाळी सोयाबीन झाकूनच ठेवा, गुढी कोणी ठेवू नका, धुळीमुळे का होईना ती ओली होत असते. हिंगोली वसमत सुद्धा 4 दिवस तुम्हाला चांगली विश्रांती मिळते. थोडंफार जे काही सोयाबीन वाचलं असेल या अवकाळीमधून ते काढण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. उद्या जर जास्त ओलं वाटत असेल तर परवा काढा, घाई करू नका, 2-4 दिवस आंधे आता. आणि शेवटचा एक टप्पा राहिलाय ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तेवढा त्यातले 4-5 दिवस तर विश्रांतीच आहे, 2 दिवस. पण नंतर जे काही 3-4 ऑक्टोबर पासून दसऱ्यानंतर जो काही पाऊस येतो आहे तो पाऊस 8च तारखेपर्यंत आहे, नंतर हळूहळू कमी होत तो 10 ऑक्टोबर पासून निघून जाते. मग थंडीमध्ये बदल होणार आहे, थंडी येण्याचा अंदाज आहे. आणि एकदा शब्द दिलाय तो मी मागे घेणार नाहीये. आणि आताचा ह्या वर्षीचा अंदाज मी एकही तुम्हाला चुकून दिला नाही, पूर्ण तयारीत आहे. एकदा सगळ्यांना ऑफिस दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अहिल्यानगर उद्यापासून उघडी होते. चला तुमच्या असेच कमेंट करतो मी आता. नक्कीच भरपूर झालाय. हे बघा, हे आपलं ऑफिस आहे. हे लॅपटॉप कुठल्याही प्रकारचा मोबाईलच्या ॲपचा सहारा नाही आहे, जेणेकरून तुम्हाला फसवण्यात येईल. याच्यामुळे अंदाज परफेक्ट येतात. हे मागं डिजिटल बोर्ड आहे जो की आपल्याला एका बियाणे कंपनीनं गिफ्ट दिले, पण बिचाऱ्यांनी जाहिरात करून काय घेतली नाही माझ्याकडनं, त्यामुळे तुमची इज्जत वाढली. वैजापूरला उद्यापासून उघड आहे आणि परत 3-4 तारखेपासून पाऊस येतोय, म्हणजे 29, 30, 1, 2 ऑक्टोबरपर्यंत उघड चांगली संधी करा. अहिल्यानगर सुद्धा जाधव सर बोला ना, काय सांगायचं काय सर? आता उघाड आहे, 3 दिवस उघड आहे. नक्कीच कर्जमाफीसाठी मी जातोय अंबडला, बोलतोय तिथं, तिथं माझे काही भाषण होणार आहे, ते जमलं तर फेसबुकला लाईव्ह पण टाकतोय. आणि कार्यक्रम तो 7:15चा आहे, 7:30ला तो कर्जमाफीचे जे काही लाईव्ह आहे तो देखील होणार आहे. परळी तालुका उद्यापासून क्लिअर वातावरण होते 4 दिवसासाठी, संधी आहे, संधीचं सोनं करा. रामपूर तालुका देखील, फक्त सोलापूरला उद्याचे दिवस थोडा पाऊस पडेल, सर्व दूर नाही तिथे सुद्धा पाऊस. सर अजून यवतमाळ राळेगाव सुद्धा सांगत जातो मी मित्रा भोयर सर, आणि पाऊस तुमच्याकडे देखील उघडतोय, फक्त तुम्हाला स्थानिक वातावरणाची थोडी भीती 2 तारखेपासून. नक्कीच ऑक्टोबर महिन्यातल्या 10 तारखेनंतर पाऊस कायमचा जातोय. ज्या वातावरणाबद्दल तुम्ही वारंवार मला विचारायचे, कमेंट्स करायचे, ते वातावरणाचा रिपोर्ट घेऊन आलेलो आहे आज. उद्या तो कॉपी होणार आहे, अनेक माध्यमं त्याबद्दल खोलून सांगतील, मसाला लावून सांगतील. हिंगोलीचा पाऊस मित्रा उद्यापासून उघड आहे, 5-6 तारखेला पुन्हा येणार आहे हिंगोलीमध्ये. सोलापूरला शिवाजी गिरे सर फक्त थोडा पाऊस पडेल काही काही ठिकाणी, एखादा आभाळ आला तर सटकारा मोठाही पडेल, पण उद्या तुम्हाला चांगली 60% उघड मिळते आणि 30% भागात पाऊस आहे. आणि तुम्हाला 30, 1, 2, 3 तारखेनंतर उघड चांगली आहे, म्हणजे 3-4 दिवस उघड आहे. उद्या पण उघड आहे, पण थोडे दिवस मला येऊ शकतं, त्यामुळे तिथे कामं करताना झाकून ठेवा. पाथरीला उद्यापासून क्लिअर आहे, परत तुमच्या गेवराई पट्ट्यातही उद्यापासून क्लिअर आहे, नांदुरघाट उद्यापासून मोकळा आहे. पारोळा तालुका जळगाव तुमच्याही भागात सकाळच्या थोडंसं वातावरण आहे आणि तुमच्या भागात थोडंसं वाऱ्यामुळे थोडेफार ढग येणार आहेत. पारोळा जळगावच्या तालुक्यामध्ये वातावरण मोकळं होणार आहे, चांगलं मोकळं 30 तारखेला होऊन जाईल तुमच्या भागामध्ये. खानदेश थोडं वेगळं आहे, उद्याच्या दिवसच बंद पडेल असं काही नाही. नाशिक जिल्हा 30 तारखेला चांगला क्लिअर होतोय, 29ला थोडीशी थोडीफार होऊ शकतात, पण वातावरण मोकळं होणार आहे 29ला सुद्धा.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.